भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न घेणं मंत्री गिरीश महाजनांना भोवण्याची शक्यता आहे. महाजनांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची माधवी जाधव यांची मागणी आहे. अन्यथा कायदेशीर ड्राफ्ट तयार करणार, गुन्हा दाखल करण्यास भाग पाडणार असं माधवी जाधव यांनी म्हटलंय. नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शासकीय ध्वजवंदन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या संविधानाचे शिल्पकार मानले जातात, त्यामुळे साहजिकच प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये त्यांचं नाव अत्यंत आदरानं घेतलं जातं. पण गिरीश महाजन यांनी आपल्या संपूर्ण भाषणामध्ये एकदाही बाबासाहेबांचं नाव घेतलं नाही. ते विसरले की त्यांनी जाणीवपूर्वक टाळलं हे स्पष्ट नाही. पण माधवी जाधव या वनकर्मचारी महिलेनं या घटनेवर तीव्र संताप व्यक्त केला. त्यांनी या प्रकरणी तीव्र रोष व्यक्त करत महाजनांना जाब विचारला.
ज्या संविधानाने आज मला ही ताकद दिली आहे, त्या बाबाला जेव्हा हे संपवायला जात आहे तेव्हा त्यांची ही लेक तेवढ्याच निडरतेने उभी राहिली आणि ह्याचा मला खूप अभिमान आहे. जास्त काही बोलणार नाही. गिरीश महाजनांनी जो बाबासाहेबांचा अपमान केला आहे तो भरून निघण्यासारखा नाही. म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पाप धुवायला आता कुंभमेळा येतोय, तिथे जरी त्यांनी नदीत आंघोळ केली तरी तो धुतला जाणार नाही, इतकं मोठं पाप त्यांनी केलेलं आहे. त्यांचं पाप जेव्हा संविधानाच्याच मार्गाने त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होईल ना तेव्हाच ते धुतलं जाईल. एवढीच माझी मागणी की त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करावी, अन्यथा ह्याच ठिकाणी मी उपोषण चालू करणार आहे. केलंच आहे असं समजा, जोपर्यंत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होत नाही.
तुम्ही वाचल्या बाबासाहेबांचं समजा अनावधानाने माझं नाव राहून गेलं, त्याबद्दल मी तात्काळ दिलगिरी व्यक्त केली. म्हटलं नाही, त्या भगिनीच्या भावना दुखावले असतील ते दिलगिरी व्यक्त करतो, पण मी खरंच सामाजिक सलोखा जोपासणारा माणूस आहे. बाबासाहेबांचा अनुयायी सुद्धा म्हणजे एका अर्थी मी आहे, त्याचा विचार जोपासणारा आहे. मला वाटतं यावर विषय थांबायला पाहिजे होता, पण अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करा असं काही नाही म्हणता एवढं. त्यामुळे तुम्ही समाजामध्ये असं काही पसरवू नका, माझं असं म्हणणं आहे. तुम्ही कोणालाही विचारा जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळला मी किती कोटी रुपये दिले विचारा, कोणी देत नव्हतं आतापर्यंत. मी किती कोटी रुपये दिले स्मारकासाठी बाबासाहेबांच्या, हे आपण तपास करून घ्या. जिल्ह्यात विचारा माझ्या, ज्या गोष्टीचा लवलेश सुद्धा आमच्या मनामध्ये येऊ शकत नाही. मला याचं वाईट वाटतंय, त्या गोष्टीचं वाईट वाटतंय की माझ्या एवढा सगळ्या या गोष्टी जोपासणारा माणूस मी म्हणजे पुरं सांगेन, कोणाला कमी लेखत नाही, पण महाराष्ट्रामध्ये नसेल असं असताना माझ्यावर अशा पद्धतीने बोलावं त्याचं मला वाईट वाटतं.
त्याचं राजकारण केलं जात आहे.
आता मला माहित नाही त्या आमच्या भगिनी कोण आहेत, काय आहेत, पण मी दिलगिरी व्यक्त केली की बाबा अनावधानाने झालं असेल.
महाजनांना मंत्रिमंडळातून काढलं नाही तर आम्हाला कडक निर्णय घ्यावा लागेल, फडणवीसांना वॉर्निंग देतो. महाजनांच्या मुद्द्यावरून प्रकाश आंबेडकर आक्रमक झालेले आहेत.
मंत्री महोदयाने जे नंतरची कारवाई केली ती मला वाटतं असणारं योग्य नाही, मंत्र्यांना शोभणारी नाही. आणि गिरीश महाजन हे मंत्री लायक मटेरियल आहे असं त्यांच्या वागणीतून दिसलेलं नाही. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी ते किती त्यांच्या जवळचे असले तरी देवेंद्र फडणवीसांना वॉर्निंग आम्ही देतोय की अशा मंत्र्यांना तुम्ही जर काढलं नाही, मी कधीच कोणाच्या पर्सनल लाईफमध्ये शिरत नाही आणि माझी शिरण्याची इच्छा नाही, पण हे जर देवेंद्र फडणवीससारखे व्यक्ती खपून घेणार असेल तर मग काही जणांबाबतीत आम्हाला असं कडक निर्णय घ्यावे लागतील आणि मग काय जे निर्णय घेईल तो पक्ष त्याच्या पाठीमागे थांबेल असं मी त्या ठिकाणी म्हणेल. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला ह्या टोकाला आणू नये एवढी माझी त्यांना विनंती आहे.
मंत्री गिरीश महाजनांविरोधात वंचित बहुजन आघाडी आक्रमक झालेली आहे. पुण्यामध्ये महाजनांविरोधात वंचित आंदोलन करणार आहे. नाशिक येथील प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय कार्यक्रमामध्ये मंत्री गिरीश महाजनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख टाळल्याप्रकरणी संतापाची लाट उसळली. या घटनेचा निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज तीव्र निदर्शनं करण्यात येणार आहेत. या प्रकरणी मंत्री महाजन यांचा जाहीर निषेध करून गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात येते. गिरीश महाजनांविरोधात आंबेडकरी अनुयायी आक्रमक झालेले आहेत. नाशिकमध्ये गिरीश महाजनांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. गिरीश महाजनांविरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. धुळ्यामध्ये मंत्री गिरीश महाजन यांचा पुतळा जाळण्यात आला. धुळे बस स्थानक परिसरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आलं. ही दोन दृश्य आपण पाहतोय. नाशिकमध्ये गिरीश महाजनांच्या फोटोला जोडे मारण्यात आले, त्यांचा फोटो फाडण्यातही आला. तर धुळ्यामध्ये गिरीश महाजन यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आलेला आहे. महाजन यांच्या विरोधात आता आंबेडकरी अनुयायी आक्रमक झालेले आहेत. नाशिकमध्ये ध्वजवंदनाच्या कार्यक्रमात ध्वजवंदनाच्या वेळी ज्यावेळी त्यांनी भाषण केलं त्यावेळी गिरीश महाजन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्यांनी घेतलं नाही. आता ते विसरले का टाळले याबाबत मतमतांतर आहे. गिरीश महाजन म्हणतायत की मी विसरलो, अनावधानानं नाव घेतलं नाही. मात्र आंबेडकरी अनुयायी म्हणतायत की त्यांनी टाळलं आणि त्यामुळं आंबेडकरी अनुयायी अगदी स्वतः प्रकाश आंबेडकर आणि माधवी जाधव नावाच्या वन कर्मचारी ज्या त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या त्यांनी तिथंच आपला विरोध दर्शवला आणि आता त्यांनी उपोषणाला बसण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. राज्यभरामधून गिरीश महाजन यांच्या विरोधात आता संतापाची लाट उसळताना पाहायला मिळते. मागणी आहे गिरीश महाजन यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. ती गिरीश महाजन यांच्या पालकमंत्री पदाच्या सुद्धा राजीनाम्याची, सरकारनं त्यांच्यावर कारवाई करावी अशी ही मागणी केली जाते.
तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी प्रकाश आंबेडकर यांच्याकडून केली जाते. आणि महाजनांविरोधात सध्या कशा प्रकारे संतापाची लाट उसळलेली आहे त्याविषयी बोलणारी ही दोन दृश्य, एक दृश्य नाशिकमधून जिथं हा सगळा प्रकार घडला, दुसरे दृश्य धुळ्यामधून जिथं गिरीश महाजनांचा पुतळा जाळण्यात आला.